City News, वसा जनसेवेचा.
महाराष्ट्र राज्यात रस्ता सुरक्षेसाठी परिवहन विभागामार्फत सातत्याने राबविण्यात येणाऱ्या विविध उपाययोजनांचा सकारात्मक परिणाम दिसून येत असून नोव्हेंबर 2025 पर्यंतच्या आकडेवारीनुसार राज्यातील रस्ता अपघातांमधील मृत्युदरात घट नोंदवण्यात आली आहे. जानेवारी ते नोव्हेंबर 2025 या कालावधीत राज्यात एकूण 33,002 अपघात झाले असून त्यामध्ये 14,066 अपघाती मृत्यू झाले आहेत. मागील वर्षी याच कालावधीत 32,784 अपघातात 14,185 मृत्यू झाले होते. तुलनात्मक पाहता अपघातांची संख्या 218ने म्हणजेच 0.66 टक्क्याने वाढली असली तरी अपघाती मृत्यूंची संख्या 119ने म्हणजेच 0.83 टक्क्यांनी घटली आहे. मृत्युदरातील ही घट रस्ता सुरक्षा उपाययोजनेचे यश दाखवते. दरम्यान, मुंबई पुणे द्रुतगती मार्गावरही अपघाती मृत्यूंमध्ये मोठी घट नोंदवण्यात आली आहे. जानेवारी ते नोव्हेंबर 2024 या कालावधीत या मार्गावर 82 अपघाती मृत्यू झाले होते, तर 2025 मध्ये ही संख्या 61 वर आली आहे, म्हणजेच 21 मृत्यूंनी घट झाली आहे, ते म्हणजे 26%. तसेच अपघातांची संख्या 66 वरून 54 इतकी कमी झाली असून त्यामध्ये 18% घट नोंदवण्यात आली आहे. रस्ता सुरक्षा उपायांमुळे काही जिल्ह्यांमध्ये मृत्यूच्या संख्येत विशेष घट दिसून आली आहे. नागपूर शहरात 21%, पालघरमध्ये 20%, अमरावतीत 17%, पुण्यात 15%, धुळ्यात 14% तर छत्रपती संभाजीनगरमध्ये 12 टक्क्यांनी अपघाती मृत्यू कमी झाले आहेत, असे परिवहन विभागाने कळविले आहे. राज्यातील रस्ता अपघातांची संख्या सन 2030 पर्यंत 50 टक्क्याने कमी करण्याचे उद्दिष्ट परिवहन विभागाने निश्चित केले असून त्यासाठी भविष्यात रस्ता सुरक्षा उपाययोजना अधिक प्रभावीपणे राबवण्यात येणार आहे. याचबरोबर राज्यातील सर्व वाहन चालक व पादचारी नागरिकांनी वाहतुकीचे नियम काटकोरपणे पाळावेत, असे आवाहनही परिवहन विभागामार्फत करण्यात आले आहे. City news.
आज पाहिलेच पाहिजे असे प्रदर्शन आणि विक्री आपल्या शहरात. डोळ्यातून पाणी न येता कांदा चिरता येणारा पुश चॉपर, ओला नारळ पटकन खवण्यासाठी नारळ खवणी, आपले किचन स्वच्छ करण्यासाठी मॅजिक स्पंज आणि मॅजिक टॉवेल, मक्याच्या कणसाचे दाणे क्षणात सोलणारा कॉर्न पीलर, कांदा, टोमॅटो तसेच सर्व फळभाज्यांचे तुकडे करणारा आणि फिंगर चिप्स बनवणारा भाजी कटर, क्षणात लसूण सोलण्यासाठी लसूण सोलणी, मिरची, भेंडी तसेच सर्व शेंग भाज्या कापण्यासाठी व्हेज कटर, उंचावरील धूळ, जाळ्या आणि सिलिंग फॅन साफ करण्यासाठी फोल्डिंग जाला ब्रश, वाढलेले वजन आणि ढेरी घरीच कमी करण्यासाठी ट्विस्टर, संपूर्ण बॉडीला मसाज करण्यासाठी 3D आणि 4D massager, चाकू, सुरी, विळीला घरीच धार लावण्यासाठी नाईफ शार्पनर, आलं, लसूण, मिरची तसेच ड्रायफ्रूट बारीक करण्यासाठी मल्टी क्रशर, पापड, वांगी तसेच सर्व पदार्थ घरच्या गॅसवर चुलीप्रमाणे भाजता येणारा मिनी गॅस तंदूर, पाठ, मान, कंबरदुखीवरती उपयुक्त मॅग्नेटिक स्पाइन रोलर, डब्यातील तेल न सांडता काढता येणारा ऑइल पंप, गॅस वाया जाऊ न देता पटकन गॅस पेटवणारा डॉल्फिन लायटर, संपूर्ण शरीराला शेक घेण्यासाठी हॉट बॅग, वृद्ध आणि पेशंटसाठी सहज वापरता येणारा फोल्डिंग कमोड, मोबाईल आणि टीव्हीचे वेड कमी करून अभ्यासाची गोडी वाढवणारी विज्ञान खेळणी, तसेच घर संसारात लागणाऱ्या असंख्य वस्तू एकाच ठिकाणी. इथं आल्यावर समजते की आपल्या घरात काय कमी आहे. या प्रदर्शनास एक वेळ अवश्य भेट द्या.
रेणुका मंगल कार्यालय, गर्दे सभागृहाजवळ, बुलढाणा. प्रदर्शन 22 डिसेंबरपर्यंतच.
बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक 9822720784.